एक शेतकरी असतो आणि त्या शेतकऱ्याला दोन मुलं असतात. त्या शेतकऱ्याकडे थोडीफार शेती असते, काही दुधाचे गाई म्हशी असतात आणि त्याच्या ते संसारामध्ये आणि दोन मुलांमध्ये आनंदी होता. काही दिवसाच्या नंतर ती मुलं मोठी झाली. त्या दोन मुलांमध्ये एक मुलगा जो होता फार सोज्वळ, आज्ञाकारी आणि सगळ्यांमध्ये मिळून मिसळून राहणारा, नातेवाईकाचा ऐकणारा असा होता. आणि दुसरा जो होता त्या दुसऱ्या मुलाला नेहमी वाईट गोष्टी करायला फार आवडायचं. त्याच्याकडे त्याचे मित्रसुद्धा तसेच, शाळेत जायचं नाही आणि आपलं नेहमीच काहीतरी आगाऊपणा करणे हा त्याचा नेहमीचा उद्योग असायचा. मग असंच दिवस चालले होते. त्या शेतकऱ्याला आणि त्या शेतकऱ्याच्या पत्नीला मोठी चिंता वाटायला लागली की बाबा हा मुलगा आता मोठा होत आहे आणि मोठा होत असताना त्याला संगत कशी लागलेली आहे, वाईट लागलेली आहे, त्याला वळण चांगलं राहिलेलं नाही आणि दोनही मुलांना सारख्याच पद्धतीने वाढवलं, बरोबर ना? एकाच घरात होते, एकासोबतच सारखंच अन्न खात होते, सारखेच संस्कार दोघांवरही झाले होते. परंतु मग एक मुलगा चांगला आणि एक थोडासा वाईट सवयीकडे का झुकला असेल? कारण त्याची संगत. आता त्याच्या वडिला खूप पुढे फार मोठा प्रश्न होता की बाबा रे, तू ही बाकीची वाईट संगत सोडून दे. तो काय म्हणाला त्याच्या वडिलाला, काही फरक पडत नाही, जसा तो आहे मोठा भाऊ तसाच मी आहे, तोही उद्या मरणार, मी पण उद्या मरणार, मी माझ्या पद्धतीने जगणार, माझी वाईट संगत काही चुकीची नाही, तुम्हाला तशी वाईट दिसते पण ती संगत माझ्यासाठी चांगली आहे, तुम्हाला वाईट दिसते, माझे मित्र माझ्यासाठी छानच आहेत. आणि मला सांगा बरं, वाईट संगतीचा काय दुष्परिणाम आहे, काय बिघडलं आत्तापर्यंत मनात? मग काय झालं, त्या वडिलाने एक कृती करायला लावली त्यांना. दोनही मुलांना जवळ बोलावलं, पत्नीलाही जवळ बोलावलं आणि सांगितलं, बाबा रे एक काम करा तुम्ही, घरातला कोळसा आणा, चुलीतला कोळसा कुठे असते? चुलीमध्ये. आणि चंदनाचा तुकडा आणा. चंदन माहिती आहे? चंदन कुठे पाहिलं तुम्ही? एखाद्या चित्रपटात पाहिलं का? पुष्पा. कुठे पाहिलं? पुष्पामध्ये. कोणतं चंदन होतं ते? लाल चंदन. त्याला रक्तचंदन म्हणतात. कुठले चंदन म्हणतात? रक्तचंदन म्हणतात. आणि दुसरं असते श्वेतचंदन. श्वेतचंदन म्हणजे पांढरे चंदन आणि रक्तचंदन म्हणजे लाल चंदन. आणि लाल चंदन याचा भाव तुम्हाला माहिती आहे का? एका किलोचा किती असेल बरं? 50,000 ते 70,000 रुपये किलो एका किलोचा भाव असते त्याचा. कशाचा? तर लाकडाचा. आणि म्हणून आपल्याकडे काही ठिकाणी आता चंदनाची लागवडसुद्धा करत आहेत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आसपाससुद्धा कुठे छोटंसं जंगल असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा चंदनाची झाडं असतात. माहिती आहे का? आपल्या भागात आहे, आपल्या भागात येते सुद्धा आणि आपल्या भागात काही शेतीसुद्धा करत आहेत. आहेत का नाही काही शेतं? काही शेतामध्ये आहेत, परंतु ते श्वेतचंदन आहेत, रक्तचंदन नाही. आता आपल्याकडे दोनच प्रकार आहेत चंदनाची माहिती, परंतु असे 6 प्रकार आहेत चंदनाचे. किती? 6 प्रकार. पण आपल्याकडे जास्त दोनच आहेत, रक्तचंदन आणि लाल चंदन. त्याच्यामध्ये ग्रीन चंदन, ऑस्ट्रेलियन चंदन, पॅसिफिक चंदन आणि सिंथेटिक चंदन असे 6 प्रकार आहेत. जे 4 मी तुम्हाला सांगितलेले आणि 2 जे आधी सांगितले, रक्तचंदन आणि श्वेतचंदन. तर आपल्या गोष्टीतला हा भाग होता, परंतु तुम्हाला चंदनाची माहिती द्यायची होती म्हणून ती गोष्ट सांगितली. तर मग त्या शेतकऱ्याने काय केलं, त्या मुलाला बोलवलं आणि सांगितलं की बाबा रे, वाईट संगत चांगली नसते, चांगल्याच्या संगतीत राहायला पाहिजे. मग तो म्हणाला तसं काही नाही, सर्वजण एकाच रांगेतले असतात, वाईट असं काही नसते. मग त्याला उदाहरण द्यायचं होतं. मग त्याच्या वडिलाने एक कोळसा आणायला लावला आणि एक चंदनाचा तुकडा आणायला लावला. दोन्ही गोष्टी त्यांच्या घरामध्ये होत्या आणि त्या दोन्ही गोष्टी एका हातात चंदन दिलं, त्या जो वाईट संगतीमध्ये मुलगा होता त्या मुलाच्या हातामध्ये एका हातात कोळसा दिला आणि एका हातात चंदन दिला आणि त्याला सांगितलं असं मुठीमध्ये पकड आणि दाब. त्याला दाबलं आणि दोन्ही असे खाली टाकून दे. मग त्याने केलं तसं. काय बाबा तुम्ही असं काय करायला लावतायत, मी टाकलं. अरे थांब थांब म्हणे, थांब, घाई करू नको, तुझे दोन्ही पण हात दाखव, काय झालेलं असेल बरं?
हां, बरोबर. जो कोळशाचा हात होता तो काळा झालेला होता आणि चंदनाचा हात हा स्वच्छ होता. परंतु त्या काळ्या भागाचा काय सांगितलं असेल? त्या काळ्या भागाच्या बद्दल त्याच्या वडिलांनी हे सांगितलं की वाईट संगत ही अशीच असते. <clears throat> ती तुझ्या जवळ जरी असली, सोबत जरी असली तरीसुद्धा दुःख देते आणि टाकून जरी दिली किंवा सोडलं तरी पण नंतर त्याचं परिणाम आपल्याला भोगावं लागतात. जसं कोळसा होता, कोळसा हातात घेतला तरी पण काळा होता, खाली फेकला तरी पण काय राहिलं त्याचं? काळेपणा हाताला राहिला. तशी वाईट संगत असते. वाईट संगत तू केलीही तरीसुद्धा तुला दुःख देणार आणि वाईट संगत करून तू सोडली तरीसुद्धा काही दिवस तुझ्याकडे त्याचा परिणाम वाईट तुला दिसत राहणार. तो हळूहळू तुला दूर करावा लागेल. म्हणजेच काय, हात कसा करावा लागेल? स्वच्छ करावा लागेल. आणि जसं चंदन आहे, चंदन तुझ्यासोबत म्हणजे चांगली संगत, हे चंदन होतं तरीसुद्धा तुझ्या हाताला कुठलाही इजा झाली नाही किंवा याच्यामध्ये कुठलाही घाणपणा लागलेला नाही, काळवटलेलापणा लागले का नाही. तसंच जेव्हा तू चंदन खाली सोडलं तेव्हा तू तुझ्या हाताचा सुगंध घे. मग त्याने सुगंध घेतला असा, अर्थातच काय असणार?
खूप छान वास.
एकदम सुगंध असणार, खूप सुगंध त्याच्या हाताला येत होता. आणि त्याच्या वडिलांनी सांगितलं, बाळा ही आहे चांगली संगत, जी तुझ्यासोबत असताना तुला सुगंध देतेच, परंतु ती तुझ्यापासून दूर जरी गेली तरीसुद्धा त्या चांगल्या संगतीचा सुगंध दरवळत राहतो. म्हणजेच काय, सुगंध म्हणजे काय, त्या चांगल्या संगतीमधून जे चांगले गुण घेतलेले आहेत ते मात्र कायमस्वरूपी तुझ्या सोबत राहतात. आणि म्हणून वाईट संगत तू सोडावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि जेव्हा ही घटना, हे उदाहरण त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की नाही, खरी गोष्ट आहे, आपण आजपासून वाईट संगत सोडणार आणि चांगल्याची संगत धरणार. म्हणून तुम्हाला सांगतो, असेल तर आपल्याला चांगली संगत असली पाहिजे, नाहीतर बरेच वेळा तुम्हाला काय सांगतो मी, नाहीतर मग एकटं बरं. असेल तर आपल्यासोबतचे आपल्या आसपासचे लोक हे चांगले संगतीचे, चांगले गुणी असावे, सज्जन असावे, चांगलं काम करणारे असावे, विधायक काम करणारे असावे, समाजाला, शाळेला, गावाला, कुटुंबाला काहीतरी चांगलं मिळेल असे आपले मित्र असावे. आणि असे जर मित्र आपल्याला आसपास सापडले नसतील तर
एकटाच बरं.
एकटंच बरं.